तसं लई जीवाला खाऊन घेऊ नको. येळ कोणावर येत असती, संकट कोणावर येत असते. जेवढं लगेच जीवावर उदार हायसारखं लय मोठं संकट नाही तुझं. 10-5 रुपयाचं ऋण म्हणजे काय? द्यायचं हळूहळू लोकांचे पैसे. काय ते का आपल्या दारात येऊन बसलेत का? एवढा मोठा क्लास लावला आहे तुला, दुकान टाकायचं आहे, मोठा धंदा टाकायचा आहे.
काय नाही मला करायचं.
इतकं खचून जायचं नसते घरी.
खचवी नाही तुम्ही. माझ्या मायबापाने मला त्या हिमतीवर जगायला शिकवलेलं आहे. त्रासाशिवाय मी काही सहन केलेलं नाही आतापर्यंत. आता होत नाही माझ्याच्यानं सहन करणं, कोणत्याच गोष्टी होत नाही. माझी कॅपॅसिटी संपली.
तसली मशीन घ्यायची आणखी.
लय स्वप्न माझे मोठे मोठे होते. माझ्या ताकद जितकी होती तितके माझे स्वप्न होते. आता काहीच नाही राहिलं.
दमादमाने पूर्ण होत असते. असं एवढं टेन्शन नसतं यायचं. तुझ्यासारख्या माणसानं असं करायचं म्हणल्यास येळ हो, येळ कधी बी निघून जात असते माणसावर. थोडा टाईम लागेल आपल्याला सावरायला. थोडं का तू लवकर कामाला जाऊ नको, चला इकडे कुठंतरी मस्त पैकी थोडं फिरायला जाऊ.
मी आजच्या दिवसच कामाला जाणार आहे. जाऊ नको त्यात तसं मला सांगू द्यायचे सगळं काम.
लई नाटकं करू नको.
होत नाही, माझ्या ताकद राहिली नाही काम करण्याची. आतापर्यंत कष्ट कष्ट करण्याशिवाय मी दुसरं काही केलेलंच नाही. आणि चांगल्या गोष्टीत मला कोणी साथ बी दिलेली नाही.
अगं येळ आलेली निघून जात असती, राहत नसती. आज जितकं का नाही सहन करताल तितकं पुन्हा भविष्यामध्ये मोठं होत असतं. असं काय आपल्या अंगावर लगेच 10-5 लाख रुपयाचं लोन आहे?
तुम्ही फसला गेलात ना त्यात मला फसवले.
चकली झाली, गेला होता मंडीवर, कुठल्याच धंद्यामध्ये यश आलं नाही, बरकत आली नाही. काय तुझं म्हणणं काय आता, काय करायचं?
ताकद संपली सगळं, आता जगण्याची संपली, सगळ्याच गोष्टीतून संपली आपली ताकद.
क्लास लावला मी एवढे 10,000 रुपये भरून काहीतरी शिकण्यासाठी. कुठं जर मन ध्यान जर लागत नसेल तर उगाच काय उगाच तिथं तरी जाऊन बसण्याचा अर्थ आहे. काम करायला हातापायात अवसान नाही, तशीच अवसान धरून करते. माझ्यासारखं दुःख कोणाला येऊ बी नाही. माझ्यावरती आज वेळ आली ते पण एका दुश्मनावरती घरी येऊ नये. माझा सांगाय मला मागमोरी कोणी नाही. माय बापाला सांगू शकत नाही, तर माय बापा माझ्या हिमतीवर चालते. तर
फसवलंय मला आणि टेन्शन गेलीस तू. असं बघता बघता 2-4 महिन्यामध्ये ते पैसे पण फिरून टाकतो. नाही कोणाला मागत बी नाही, कोण घरच्याला मागत नाही, कोणाला नाही, पाहुणे तसलं काय नाही. कष्ट करून आपलं आपलं पैसे फेडतो माझी मी ती. विश्वासघात लय मोठी गोष्ट आहे. विश्वास ठेवायला गेलो आणि घात केला. इथं आपली लय मोठी फॅमिली आहे. यूट्यूब फॅमिली म्हणजे लय आपलं मोठं जग आहे. आज तीच लोक आपल्याला सपोर्ट करतील, त्यांच्यामुळे का नाही जर यूट्यूबचे त्यांनी जर आपल्याला सपोर्ट केला आणि 2 महिन्यामध्ये जर आपल्याला का नाही जर आपलं चांगलं चाललं तर तसंच ऋण फिटू. आपण कोणाला असं पैसेही मागणार नव्हते. वाटलंच तर त्यांना भीक मागू की बाबा तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आमच्या मागं थोडी सध्याच्याला का नाही आमची तारंबळ चालली, आमच्यासोबत थोडा काही प्रकार घडला आहे म्हणून. आता ते तुम्हाला सांगण्यासारखं बी नाही, पण समजा आम्ही जर त्या ऋणातून मुक्त झाला तर लय बरं होईल अशी इच्छा आहे आमची. सध्या आमची मनस्थिती म्हणजे का नाही घरात वातावरण आमचं थोडं वेगळंच आहे.
जाऊ दे, आजचे दिवस कामाला जाऊ नको. त्यांना आता बघ, लोक आता आपलं कमेंट करून काय झालंय, कशामुळं काय.
कामाला जायचंय मला आजच्या दिवसात.
तू असं रडत बसल्यास आणि कामावर गेल्यास माझं कसं मन लागेल?
तेच तुम्हाला सांगत होते मी इतके दिवस, तुम्ही कुठं ऐकलंय माझं. लय प्रेम आणि माया देतात, त्यांच्याकडून भेटते, आपल्याकडून नाही भेटत. ते लोक सगळं देतात, माया देतात, प्रेम देतात, तोंडानं चांगलं बोलते, चांगलंच मार्गदर्शन देतात.
आणि ह्याच्यामध्ये आमच्या घरच्यांनी कुणी इन्व्हॉल्व होऊ नये. कुणी आम्हाला फोन करून काय झालं आहे, कशामुळे झालं आहे, कुणी काय केलं आहे, असे चर्चा विषय फोन कुणी करू नये. हात जोडून कळकळीची विनंती, आम्हाला आमच्या आमच्या हालावर सोडून द्या. आजपासून मस्तपैकी घरगुती आपले कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, लोकांकडून सपोर्ट घ्यायचा, त्या आलेल्या पैशामधून लोकांचं सारून टाकायचं. का असं डोक्यामध्ये काही विचार आणू नको. आणि इतकं असे डोळे लाल कामावर घेऊन गेल्यास.
माहिती आहे मी किती दुःखात जगत आहे ते. प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्टीचा प्रश्न विचारते, असं होतं तर असं कशामुळे झालं म्हणून उत्तर द्यावंच लागतंय मला तिथं. दुःख लपवायला शिकले म्हणून तर ही वेळ आली ना.